जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी तुबा राजा कालीन बुद्धविहार मुक्ती आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजी संभाजीनगर आलेले आदरणीय सर्व बनतेजी या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे साहेब सर्वच या चळवळीतील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधुघिनी माझ्या मातानो खरं तर, तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे तर मी ज्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेला तुमचा अन्याय होईल त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरी त्यांचे समस्त सगळे सैनिक आम्ही आपल्या पाठीमागे राहणार आहोत हा विश्वास देण्याकरता आलो मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरीवर राज्य करतोय जसं ब्रिटिश होत आणि झोडा डिवाइड अँड रूल तशा प्रकारचा एक लखोबा लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं असं सा की लबाड लांडगा आलाय तो जाती जाती मध्ये भावकी भावकी मध्ये सगळ्या ठिकाणी जरांगीच्या ठिकाणी पण आहे आणि ओबीसीच्या ठिकाणी पण आहे जाण्या पाठवायला आहे आणि तुमच्या मध्ये फुट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार करायला पण आहेत तर मी हात जोडून विनंती करा आमच्या सगळ्या जाती बांधवांना सगळ्या अनुयायांना की या लबाळ लांडग्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी पवार साहेब बोलले जागा आम्हाला द्या कोणत्या बापाजी यांच्या जागा जागा तुमची आमची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारानं आपली जागा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काय बोलतो विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमाग आहोत आज पाठिंबा आणि विश्वास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गुरु